नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सरसे स्वागत आहे. आता हा तीस टनाचा जो काय हत्ती पाहताय, हा ट्रक जो पाहताय तुम्ही, हा आलेला आहे गारगोटीसाठी भरण्यासाठी मित्रांनो. आणि गारगोटीचे आपले कस्टमर आहेत, त्यांनी हा आंबा बुकिंग केलेला मित्रांनो. आणि आज ते कस्टमर इथं नाहीये, तरी देखील एकदम क्वालिटीची अशी चांगली रोपं काढून आपण या गाडीला लोड करत आहोत. कशा पद्धतीने लोडिंग होत आहे ते तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहत आहात मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपण मशीननी लोडिंग करत असतो, कारण की दीडशे किलोची एक बॅग आहे मित्रांनो, तीस इंच बाय तीस इंच म्हणजे हे तीनशे किलो वजन झालं. ॲट अ टाइम तीनशे किलो वजनाच्या दोन बॅग उचलून गाडीमध्ये जात असतात मित्रांनो. त्याच्यासाठी अशा पद्धतीने मशीनने लोडिंग आपल्या नर्सरीमध्ये होतं. ह्याच्या आधी आपले गडी, आपले नर्सरीमध्ये काम करणारे वर्कर हे स्वतःच्या खांद्यावरती मित्रांनो तीस इंच बाय तीस इंच, एकवीस इंच बाय एकवीस इंचाच्या बॅग घेऊन खांद्यावरती त्या बॅग घेऊन मित्रांनो गाडीमध्ये लोडिंग करत होते. आता त्यांच्या खांद्यावरचं वजन आपण खाली उतरवलेलं आहे, ते आता मशीननी लोडिंग करतो आपण. एकवीस इंच बाय एकवीस इंच, पंचवीस इंच बाय पंचवीस इंच आणि तीस इंच बाय तीस इंच. आपल्याकडे पस्तीस इंच बाय पस्तीस इंच पर्यंत आंबा मिळतो मित्रांनो. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलाच असेल, फळं लागलेली फळझाडं आपण जी काही मोठी दिली, एकदम खोडाची साईज वगैरे जाड असलेली अशा क्वालिटीची रोपं आपण देत असतो. आणि हे अशा पद्धतीने थप्पी लावलेली आहे मित्रांनो, पाहू शकताय. तीस इंच बाय तीस इंचचा दीडशे आपण केशर आंबा याच्यामध्ये लोड करत आहोत. लोडिंग चालू आहे मित्रांनो. आणि कस्टमर आपले श्याम सुंदर धर्माधिकारी सरांसाठी हे लोडिंग चालू आहे. कोल्हापूरमध्ये सराफ व्यापारी आहेत आणि त्यांच्यासाठी हे आपण लोडिंग करत आहोत. अशा पद्धतीने काळजीपूर्वक आणि एकदम क्वालिटीची रोपं आपण सिलेक्शन करून त्यांना देत आहोत. आणि दोन हजार जो केशर आंबा आपला कर्जतला जाणार आहे तीस इंच बाय तीस इंच, तसंच एक हजार केशर आंबा आपला एकवीस इंच बाय एकवीस इंच, असं टोटल तीन हजार आंबा आपण जो कर्जतला घालवत आहोत त्या त्यापैकीच आंबा आणि त्यातलाच आंबा आपण या गाडीला लोडिंग करत आहोत. तुम्हाला ही क्वांटिटी सांगण्यामागचं कारण म्हणजे आपल्याकडे क्वांटिटी किती अवेलेबल आहे हे तुमच्या देखील लक्षात येईल. आपल्याकडे प्लॉट ह्या पस्तीस एकर आणि पंधरा एकर आपला खेरवशे लांजा या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपला पंधरा एकर, अशी एकूण पन्नास एकरमध्ये विस्तारलेली आपली शैलेश नर्सरी ही आता नावारूपास येत आहे मित्रांनो, नावारूपास आलेली आहे. आणि तुम्हाला एकदा शक्य असेल तर नक्की व्हिजिट करा. आपली नर्सरी शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. आणि व्हिजिट देणं शक्य नसेल मित्रांनो तर खाली इथं कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, तर नंबरवरती एकदा कॉल करा आणि सगळी माहिती घ्या. तुम्हाला घर बसल्या फोटो, रेट सगळं काही मिळेल. आपल्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत, बऱ्याच टाईप्समध्ये झाडं आहेत, तसंच वेगवेगळ्या बॅक साईजमध्ये देखील झाडं आहेत. त्याच्यामुळे आपण इथे रेट सांगत नाही मित्रांनो. तुम्हाला हवं तसं तुमच्या बजेटप्रमाणे आम्ही झाड देऊ शकतो, ही आमची खासियत आहे. त्याच्यासाठी तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या. व्हिजिट देणं शक्य नसेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि अशा पद्धतीने काळजीपूर्वक थप्पी लावलेली आहे, मागं पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने एकदम तीनची थप्पी सगळेजण लावतात, ती दोनची थप्पी आपण लावलेली आहे तीनची थप्पी. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की केशर आंबा असेल किंवा बाकी इतर कोणतीही रोपं असतील ती कुठे क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये मिळतात हे त्यांना देखील समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.